सुप्रभात मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी आज बनवत आहे मटर मेथी मलाई, अशी मस्त हेल्दी आपली मेथीची अशी रसरशीत भाजी, पण सर्व पण मलाईचा वापर न करता. तर त्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, काजू, लसूण, एक दालचिनी आणि 3 वेलची. तर आपल्याला हे सर्व पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये टाकून थोडंसं असं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण कढई गरम करायला ठेवली, त्याच्यात जरा तूप टाकते. तुपामध्ये आता आपल्याला जिरं टाकायचे आधी. आता आपण मेथी टाकूया. आणि मटर पण टाकूया. थोडंसं मीठ टाकूया. आता हे सर्व, आता हे मटर आणि मेथी आपण वाफेवर शिजवून घेऊया. चला तर मैत्रिणींनो, हे बघा आता आपण आहे ना हे चांगलं शिजवून घेतलंय. आता आपण हे गाळून घेऊया. हे गाळून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करायचे. आता आपल्याला जी क्रीम हवी होती तर क्रीमच्या ऐवजी मी पनीर घेतलेले आहे. हे प्रोटीनसाठी पनीर घेतलं आहे, पाव किलो पनीर घेतलं आहे मी. तर आपल्याला हे पनीर आणि हे कांदा, काजू हे आणि लसूण, एक दालचीन, हे सगळं आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता आपली ही वाफेमध्ये भाजी पण झालेली आहे. चला आता आपण आता हे बारीक करून घेऊया. पनीरचे आपण असे पीस करून टाकूया. म्हणजे ह्याची पण आपल्याला पेस्ट बनवायची आहे. क्रीमच्या ऐवजी मी आता म्हटलं पनीरच वापरूया आपण. ते बघा आता ही चांगली मस्त अशी फाईन पेस्ट बनवून घेते. बघा तर मैत्रिणींनो, आता आपण ही मस्त अशी पेस्ट बनवून घेतली. आता आपण पेस्ट टाकून घेऊया. म्हणजे बघा क्रीमी अशी पेस्ट झालेली आपली तयार. हे बघा पेस्ट टाकून घेऊया आता आपण. पण आहे ना ही पेस्ट टाकली आहे आणि आता आपल्याला टाकायचे आहे मसाले. तर त्यासाठी मसाले लागणार आहे आपल्याला 1 चमचा धना पावडर, 1 चमचा धना पावडर टाकली, 1 चमचा गरम मसाला पावडर, आपल्या आवडीनुसार टाकायचं, पण थोडीशी गरम मसाला पावडर टाकलं आणखीन टेस्ट येते. हळद पावडर, आपण ह्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर केलेला नाही. 1 चमचा आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर टाकूया. अजून थोडीशी टाकते, माझा हा स्पून छोटा आहे. हे बघा आता हे आपलं तयार झालेलं आहे. आणि आपण थोडंसं आधी मीठ टाकलेलं आहे ना, आता परत थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया.
आणि थोडंसं अजून मीठ टाकते मी. तर झाले आता आपले तयार झाले. आता आपली भाजी पण शिजून झालेली आहे. खूप सुंदर अशी, हॉटेलमध्ये भेटणार नाही अशी इतकी सुंदर आणि छान भाजी झालेली आहे. तुम्ही नक्कीच करून बघा. आता मी चपाती बनवते ह्याला उकळी येईपर्यंत. आता आपली भाजी मस्त अशी तयार झाली आहे. ही बघा, छान अशी दाट अशी ग्रेव्ही झाली आहे. आता टेस्ट करून बघूया. तर आदित्यला बोलवते. आदित्य ये जरा. आला आदित्य, आता बघूया तो काय बोलतोय.
अरे वा, आज काय बनलं आपल्या घरामध्ये?
आज एकदम शाही मस्त मटर, मेथी आणि पनीर यांची भाजी.
अच्छा, मटर मेथी पनीर.
पनीर आणि मलाई पनीर, हां पनीर, हां आपण हे नाही टाकलं, क्रीम नाही टाकली,
मटर मलाई पनीर माहिती होतं मला, पण मटर मेथी पनीरची भाजी. अच्छा, ओ, क्रीम न टाकता आपण त्याऐवजी पनीर टाकलंय.
पनीर टाकले.
वा वा वा, मस्त. मग तर अजून हे प्रोटीन वाला आहे
हे बघ प्रोटीन मस्त आहे. तू टेस्ट करून बघ बरं.
आणि दिसायला पण किती सुंदर दिसते ही भाजी.
शाही भाजी आहे, मस्त मस्त. टेस्ट कर.
वा, ज्युसी वाटते हा एकदम, ग्रेव्हीवाली.
खूप छान. घे टेस्ट कर.
आपण टेस्ट करून बघूया ही भाजी कशी झाली आहे. आजकाल भरपूर नवीन नवीन घरामध्ये इन्व्हेन्शन होत आहे.
तुम्ही दोघं आले ना त्यामुळं मला उत्साह आला बनवण्याचा. नाही तर इतक्या दिवस मी काय बनवत नव्हती.
बघूया भाजी आपण कशी बनते.
गरम आहे, सावकाश खा.
युनिक स्वाद आहे याचा. आणि जे मलाई आहे त्याला आपण पनीरने हे केलं आहे, चेंज केलं आहे, रिप्लेस केलं आहे, तर ते पण चव त्याची चांगली लागते. पनीरची चव अशी कळून येत नाही आहे आणि भरपूर पौष्टिक आहे.
आणि पौष्टिक पण आहे ना.
आणि ही पूर्ण शाही भाजीसारखा टेस्ट आला याला.
आणि फ्रेश भाज्या मिळाल्यात ना आपल्याला.
भाज्या पण फ्रेश होत. तर आता या भाजी, मेथी भाजी आणि मटर यांचा सीझन चालू आहे या भाज्यांचा. तर या भाज्या कशा आपल्याला फ्रेश मिळतात आता, त्यामुळे सीझनल भाज्यांचा तुम्ही पण असा आस्वाद घ्या, नवीन नवीन डिश ट्राय करा. आणि ही भाजी कशी आता क्रीमी झाली आहे, टेस्टी आणि शाही वाटते आणि लसूणही वाटते. आता मी परत ट्राय करतोय.
युकेला मिळते का ही अशी भाजी? <laughs> फ्रेश मटर नाही मिळत ना, फ्रोझन मिळतात ना तिकडे.
थोडं फ्रोझन मटर मिळतं,
मेथी मिळते?
मेथी पण नाही मिळत.
नाही मिळत?
ही एवढी सुंदर झाली आहे ना भाजी, मस्त झाली आहे भाजी. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि जर काय प्रश्न असतील तर
तुला टेस्ट करायला दिलेलं ते तू तर खाऊनच टाकली चपाती.
त्याला आवडले, एवढी छान आहे.
हे मी थांबवू शकत नाही, एवढी छान भाजी झाली ही थांबवू शकत नाही. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि असाच आमच्या चॅनलला तुम्ही प्रतिसाद द्या आणि अशा नवीन नवीन रेसिपी ट्राय करून पहा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you.